हाती नाही बळ, दारी नाही आड, त्याने फुलं झाडं लावू नये. सोसता सोसेना संसाराचा ताप, त्यानं मायबाप होऊ नये. नामसंकीर्तना गवसेना वेळ, नामसंकीर्तना गवसेना वेळ, त्याने गळा माळ घालू नये. चिमणी पाखरं या जुन्या मराठी सिनेमातलं हे गाणं ऐकलं आणि मला असं वाटलं हे गाणं सध्याच्या परिस्थितीवरच लिहिलंय. झालंय काय, संसाराला लागलोय म्हणून एखादं मूल जन्माला घालायचं, ते नोकरांच्या ताब्यात द्यायचं आणि आपल्या करिअरच्या मागे धावायला सुरुवात करायची. मग त्याच्यावर संस्कार करायचे असतात, त्याला वळण लावायचं असतं, तो मातीचा घडा घडवायचा असतो, याचं पालकांना भानच राहत नाही. आपण पालक झालो आहोत याच समाधानात ते रमतात. तीच गोष्ट परमेश्वर भक्तीची. चार घटका बसून शांतपणे देवाचं नाव घ्यावं असं वाटत नाही, परमेश्वर भक्तीचा दिखावा करावा असं सगळ्यांना वाटायला लागलंय. आणि ऋण काढून सण साजरी करण्याची वृत्ती तर एवढी वाढली आहे की फक्त दुसऱ्याला जमतंय म्हणून आपली कुवत नसताना, आपली ऐपत नसताना, आपला आवाका नसताना ती गोष्ट करण्याचा अट्टहास सुद्धा आता प्रत्येकाच्या मनात वाढायला लागलाय. हे गाणं ऐकलं आणि कितीतरी प्रश्न चुटकीसरशी सुटले. बघा एकदा तुम्ही हे गाणं ऐकून.